महाराष्ट्रात लयच कुत्रे बेजार करायले तो, लय कुत्रे भुकायलेत महाराष्ट्रात लय. काही काही कुत्रे तर चष्मा घालून भुकायलेत. पण माझी विनंती आहे देवेगावकर, कुत्र्याला मारू नका, मग त्याला बिस्किट टाकायले कोण त्याला मारा, मुळाशी जातो तो वाघ असतो, ही गोष्ट लक्षात असू द्या. हा, कारण बिस्किट टाकणारा वळखा. हा, मग बिस्किट बंद झाले की कुत्रे आपोआप बंद होते. हा, काही काही बिनशेपटीचे कुत्रे पुन्हा आले. येऊ दे, हे कुत्रं म्हणजे काय साधं नव्हतं महाराज, ते नंबर एकचा भजन्या होता ते नामदेव महाराज, नंबर एकचा भजन्या होता बरं ते. पण परमार्थात येऊन पाप केलं, कुत्र्याचा जन्म घ्यावा लागला. महाराज इथं लोक डोक्यावर घेतात एवढं, एक क्षेत्र कुठं आहे, केवढाही माणूस असू द्या हो, येथे कर माझे जुळती. आमदार खासदार मंत्री जरी असला तर वारकरी संप्रदायापाशी नतमस्तक होतो. मग एवढं दिलं ना देवानं, लायकीत राहायचं शिका, नाही तर कुत्र्याचा जन्म घ्यावा लागतो. विठ्ठला.
विठाला विठाला
ऐका, एक शेवटची मागणी, दोन मिनिटात जास्त वेळ घेणार नाही, पण मला त्याच्याशिवाय जमणार सुद्धा नाही. सांगू करावं देऊ सांगा. हा, निबर लेकर तुम्ही आता. हा, पण झालं एक सिग्नल तर पडलं, आता दोन पडले की जय विठ्ठल. ऐका, ए त्याला ढेकराला तू वक्सीन. विठ्ठल विठ्ठल. रायगडाचं बांधकाम चालू झालं. हिरोजी इंदळकराकडे रायगडाची जबाबदारी देण्यात आली. कान उघडे ठेवून ऐका, इतिहासातली मागणी आहे. नुकतीच शिवजयंती झाली, दोन मिनिटात सांगतो, थांबतो. आज जागर आहे, उद्या काल्याचं कीर्तन आहे. गुरुवर्य पुरुषोत्तमजी महाराज वालुरकर यांचा काला आहे, फडकरी आहेत. आणि मग पूर्वसंध्येला एक दोन मिनिटं उशीर झाला म्हणून माफ करा. ए बोलू नको. रायगडाचं बांधकाम चालू झालं. काय मावळे होते हो माझ्या राजांचे. अठरा पगड जातीतली मावळे एकत्र घेऊन स्वराज्य निर्माण केलं छत्रपतींनी. ऐका, रायगडाचं बांधकाम चालू झालं. हिरोजी इंदुलकराकडे जबाबदारी देण्यात आली. माझा राजा मोहिमेवर निघाला. जाता जाता हिरोजीला बोलायला लागला, हिरोजी हिरोजी, रायगडाचं बांधकाम तुमच्याकडे, हिरोजी आपल्याला राजधानी बनवायची, हिरोजी कसलीही कसर ठेवू नका. हिरोजी सांगतायत, राज अशी राजधानी बनवतो ना राज, दिल्लीच्या तख्ताला सुद्धा हेवा वाटला पाहिजे अशी ह्या हिंदवी स्वराज्याची राजधानी असेल.
रायगडाचं बांधकाम चालू झालं. अरे मजबूतीतेचा आणि सुरक्षिततेचा विचार चालू असताना तिजोरीतला पैसा संपला, बांधकाम अर्ध्यावर आलं. स्वराज्यातली तिजोरी रिकामी झाली, पण थांबेल तो हिरोजी कसला? हिरोजीने स्वतःची जमीन विकली, स्वतःची प्रॉपर्टी विकली आणि रायगडाचं बांधकाम पूर्ण केलं आणि रायगडावर भगवा दिमाखात डोलायला लागला. माझा राजा मोहिमेवरून परत आला, भगवा दिमाखात डोलताना दिसला. अरे माझ्या राजाला हायसं वाटलं, हिरोजीकडे जबाबदारी दिली आणि हिरोजीनं पार केले. माझा राजा कधी एकदा जातो आणि हिरोजीला भेटतो असं वाटायला लागलं. तेवढ्यात एक मावळा समोर आला. ऐका हो, आणि त्या मावळ्यांनी माझ्या राजांच्या कानात एक गोष्ट सांगितली. हिंदवी स्वराज्याचा राजा, रयतेचा राजा, जाणता राजा छत्रपती शिवरायांच्या डोळ्यातून पाणी आलं. अरे काय बोलला असेल तो मावळा, काय सांगला असेल त्या मावळ्यांनी? अरे अशी कोणती गोष्ट सांगितली माझ्या राजांच्या डोळ्यातून पाणी आलं? त्या मावळ्यांनी सांगितलं, राजा राजधानीचं काम चालू होतं, राजा रायगडाचं बांधकाम चालू होतं, राजा तिजोरीतला पैसा संपला राज, पण हिरोजीनं आपली स्वतःची प्रॉपर्टी विकली राज आणि रायगडाचं बांधकाम पूर्ण केलं. डोळ्यातून पाणी आलं. रे काय केलं हिरोजीनं? माझा राजा रायगडाच्या पायथ्याशी आला, घोड्यावरून उडी मारली आणि हिरोजीला आलिंगन दिलं. हिरोजी, हिरोजी काय केलं ते? काय झालं राजा? काय केलं हिरोजी? स्वतःची प्रॉपर्टी विकलीत, स्वतःची जमीन, स्वतःची प्रॉपर्टी विकलेत. त्यावेळेस हिरोजीचं उत्तर ऐका. हिरोजी सांगताय, राज कोणत्या प्रॉपर्टीचं बोलताय राज? हे हिंदवी स्वराज्य हीच आमची प्रॉपर्टी आहे, बाकी दुसरी प्रॉपर्टी काय घेऊन चाललाय राज? हीच आमची प्रॉपर्टी आहे. स्वतःची जमीन विकली. आता राजा खुश झाला. हिरोजी मागा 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 काहीतरी मागा. हिरोजीनं सांगितलं, द्याल ना राज, मागून तर बघ. हिरोजीनं सांगितलं, राज भगवान शिवशंकराचं मंदिर आहे, मंदिराच्या पायरीच्या एका दगडावर माझं नाव कोरण्याची संधी द्यावी. हिरोजी यात काय तुमचा स्वार्थ आहे राज? यातच माझा स्वार्थ आहे. काय स्वार्थ आहे? हिरोजी सांगतायत, राज ज्या ज्या वेळेस तुम्ही रायगडावर याल, राज ज्या ज्या वेळेस तुम्ही रायगडावर याल, भगवान शिवशंकराच्या दर्शनाला जाल आणि ज्या ज्या वेळेस दर्शनाला जाल त्या त्या वेळेस तुमचा पाय त्या दगडावर पडेल ज्यावर हिरोजीचं नाव असेल, आणि तुमच्या पायाची धूळ हिरोजीच्या नावावर पडेल आणि त्यातच हिरोजीच्या जन्माचं सार्थक झालेलं असेल. राज काय माग काय मागणी आहे. आजही जावो रायगडावर, अजूनही तो दगड तेवढ्याच दिमाखात आहे.
झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा हो, गर्वानं केली तुझ्याची तुझ्याची जाग, गर्वानं केली तुझ्याची तुझ्याची जाग. झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा.
झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा राजा, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा राजा.
चंद्र जसा इंद्र सोबत पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा इंद्र सोबत पुत्र जिजाऊचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ जिजाऊचा.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
टप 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 चाले घोडा माझ्या शिवरायाचा, मर्द मावळे मर्द कुंवर मानाचा मुजरा. अठरा पगड जाती सोळा झाले सर्व मावळे गोळा, अठरा पगड जाती सोळा झाले सर्व मावळे गोळा. दिले वचन मासाहेबा वचन पूर्ण करी, दिले वचन मासाहेबा वचन पूर्ण करी, दिले वचन मासाहेबा वचन पूर्ण करी. माझा माझा ग राजा ग माझा ग राजा ग बसला घोड्यावरी राजा ग बसला घोड्यावरी शिवबा ग बसला घोड्यावरी.
राजा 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 शिवराजा बसला घोड्यावरी, शिवराजा बसला घोड्यावरी, हे राजा बसला.